नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाटे किसून वेगळ्या पद्धतीने व वेगळ्या चवीची भजी बनवणार आहोत. ही भजी खूप कुरकुरीत होतात. त्यासाठी तीन मोठ्या आकाराचे बटाटे साल काढून पाण्यात ठेवले आहेत. आता ही बटाटे किसून घेऊया. एका भांड्यात पाणी घेतले आहे, त्यावर किसणी किसणी मोठ्या होलची घेतली आहे. लांब आकारात बटाटे किसून घेऊया. किसलेले बटाटे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. हे निथळण्यासाठी एका बोलवर चाळणी ठेवली आहे. त्यात किसलेले बटाटे पूर्णपणे निथळून घेऊया. निथळलेले बटाटे एका बोलमध्ये काढूया. ह्यात उभा व पातळ कापलेला एक कांदा, ओवा पाव छोटा चमचा कुस्करून घातल्यामुळे ओव्याचा फ्लेवर भजीत व्यवस्थित उतरतो. पाव छोटा चमचा काळी मिरी पावडर, हळद पाव छोटा चमचा, एक छोटा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, अर्धा कप तांदळाचे पीठ. ह्या भजीसाठी पीठ कमीच वापरावे. मिक्स करूया. ह्यामध्ये आपण तांदळाचे पीठ घातले आहे, ते फक्त बटाट्याच्या किसाला बाइंडिंग येण्यापुरते घातले आहे. ह्यामध्ये पीठ जास्त घालू नये. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. मिश्रणाचा गोळा करूया. गोळा दाबून करू नये. हातावर अशा पद्धतीने फिरवून गोल आकार द्यावा. आकार गोल आला नाही तरीही चालेल. ह्या पद्धतीनेच सर्व गोळे करून एका ताटात ठेवूया. त्यामुळे तेलात सोडताना वेळ लागणार नाही. तेल गरम केले आहे, त्यात एक एक गोळा सोडूया. सोनेरी रंगावर तळून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने उलटूया. हे तळले आहेत. टिश्यू पेपरवर काढूया. वेगळ्या प्रकारची व वेगळ्या पद्धतीने बटाट्याची भजी तयार आहेत. हे खूप कुरकुरीत झाले आहेत. ह्यावर चाट मसाला भुरभुरून खाऊ शकता. ही भजी मुलांना जास्त आवडतात. एक तोडून बघूया. हे छान कुरकुरीत झाले आहेत. चवीलाही खूप टेस्टी झाले आहेत. तयार आहे वेगळ्या प्रकारची व वेगळ्या पद्धतीने बनवलेली बटाट्याची भजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.